नाव सांगा बाबा तुमचं.
श्रीधर आसाराम सात.
काय काय त्रास होतो तुम्हाला?
मला मुंग्या येत होत्या हातापायाला आणि कमरेत दुखत होते.
बरं, या अगोदर तुम्ही कुठे दाखवले?
मी तर दाखवलं कुठेच नाही, फक्त MRI काढलं होतं.
बरं, काय सांगितलं MRIमध्ये?
MRIमध्ये सांगितलं एक शीर तुमची दबलेली म्हणून.
शीर दबलेले. बरं, आता आपल्या हॉस्पिटलमध्ये जे आपण जे उपचार केलेत त्याच्यामध्ये समजा acupuncture, acupressure, cupping, hot cupping, chiropractor, bone setting असे विविध प्रकारे जे आपण संयुक्त उपचार दिलेत ते तुम्हाला कसे वाटले आणि किती आराम मिळाला?
मला आराम जवळजवळ 90% मिळाला, व्यवस्थित झालं सगळं.
बरं, आता मुंग्या ते सगळ्या कमी झाल्या?
हो, कमी झालं.
कमरेत दुखायचं?
कमर दुखायचं कमी झालं.
कमी झालं.
कमी झालं म्हणजे पूर्ण जवळजवळ म्हटलं तरी झालं.
बरं, पूर्ण बरंच झालं व्यवस्थित. तुमच्यासारख्या पेशंटला तुम्ही काय सांगाल?
आमच्यासारख्या पेशंटला मी सांगणार की जा पेशंटला डॉक्टर साहेबाकडे, कानाजी डॉक्टर साहेबाकडे, तिथं उपचार व्यवस्थित होतात आणि ते तुम्ही घ्या.
बरं, आपला स्टाफ वगैरे कसा वाटला?
स्टाफ व्यवस्थित वाटला.